नवापूर येथे भगवा सप्ताह शहर व तालुका शिवसेना युवा सेना बैठक संपन्न. नवापूर शहर व तालुक्यातील सर्व शिवसेना, युवा सेना, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, नंदुरबार संपर्क प्रमुख शरद पाटील यांच्या आदेशानुसार तसेच शिवसेना नंदुरबार जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष संघटनात्मक व भगवा सप्ताह आढावा बैठक नवापूर येथे आयोजित करण्यात आली होती. प्रसंगी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नवापूर शिवसेना युवा सेनातर्फे सत्कार करण्यात आला. बैठकीला जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख यांनी सर्व शिवसैनिकांना भगवा सप्ताह आणि पक्ष संघटनात्मक विषयी मार्गदर्शन केले. यावेळी तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुडे, उपजिल्हा संघटक मनोज बोरसे, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन शिरसाट, युवासेना शहर प्रमुख पवन पाटील, राहुल पंचोली, शिवसेना उपतालुका सलीम मंसुरी, उपशहर प्रमुख फिरोज गनी, मनोहर चौधरी, प्रमोद वाघ, महेंद्र गावित, राजेश जयस्वाल, मुसा काकर आदी शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क.